रामकृष्ण हरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आज काय तारीख आहे? 17 तारीख आहे आज. आमचा आजपासून स्पोर्ट्स डे स्टार्ट होणार आहे. आज, उद्या, परवा, तेरवा, 20 तारखेपर्यंत आमचे स्पोर्ट्स डे. सो मी मस्तपैकी रेडी झालो. मी आज हे कपडे घालून झालो, कारण की स्पोर्ट्स करायचं आहे. कॉलेजच्या युनिफॉर्ममध्ये करू शकत नाही. स्कूलला खेळता खेळता कुठं पडलो, फाटलं बिटलं तर प्रॉब्लेम आहे, मग घराला युनिफॉर्म राहणार नाही. सो आता मी ही कपडे घातले, ट्रॅक पॅन्ट घातलं आहे. हे टी शर्ट नाही करणार आहे मी, हे पण कॉटनचं, हे पण फाटण्याची शक्यता. सो जे स्पोर्ट्सचं माझ्याकडे टी शर्ट आहे येलो कलरचं, ते घालणार आहे. ते मी माझ्या बॅगेत भरलं आहे आता टी शर्ट वगैरे सगळं. हे बघा. आणि कॉलेजचं शर्ट पण भरलं आहे फॉर एनी एमर्जन्सी म्हणून. सो आता पटकन नाश्ता करतो. आज आईने बनवलं आहे फ्लावरची भाजी आणि मस्तपैकी गरम गरम चपाती, म्हणजे पोळी, एका शब्दात पोळी, एका शब्दात चपाती. सो पटापटा खातो आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, आता वाजले दुपारचे. तुम्ही थंबनेल बदललं, तुम्ही वॉलपेपर बदललं.
हो, बदलला ना.
1 वाजून 45 मिनटं झाली आहेत. काय केलं देव जाणे, काय केलं थंबनेलचं, सॉरी वॉलपेपरचं. स्वतः वाजले 1:45 आणि आता मी आलो आहे कॉलेजवरून. आता जरा मी अभ्यास करत बसलो होतो, ते वह्या वगैरे कंप्लीट करत होतो. आता बघूयात, चला अण्णांना जेवायला बोलवूयात. अण्णा, जेवायला चला, जेवायला चला, जेवायला. आणि आता वाजले दुपारचे 3:30 आणि मी आता बसतोय अभ्यासाला रिटर्न. मी जरा जाऊन झोप काढली, 2:30 वाजता गेलेलो झोपायला. आता आलोय बाहेर, झोप जरा काढली आहे मी एक तासभर. आता पटकन मी अभ्यासाला बसतो, तुम्हाला जरा संध्याकाळीच भेटतो मी. मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 6 वाजले, आता 5:50 झालेत आणि मी मस्त कडक आल्याचा चहा बनवतोय माझ्यासाठी आणि आईसाठी. टाईम बघा, 5:52 झालेत. आता ते चहा बी बनवतो, चाय पितो मस्त कडक आल्याची. कप बी घेतलेत. आला मी किसून टाकून दिलं. कुठं गेलं किसनी? हा किती किसनी आल्या किसला आणि टाकलं त्याच्यात. मस्त चहा उकळला, आता चहा घेतो, पितो आणि मग तुम्हाला भेटतो.
ओके, तर मित्रांनो, आज मम्मी व्हिडिओ बनवणार नाही, आज मी आहे किचनमध्ये, कारण की मम्मीला एवढं खास खास जेवण बनवता येत नाही किंवा असे ते मॉडर्न डिश असतात ते मम्मीला बनवता येत नाही. सो आज ते मी बनवणार आहे. मी आज बनवतोय बनाना ॲपल स्मूदी. सो आता आपण चला सुरू करूयात. सगळ्यात पहिलं मी हे भांडं घेतलंय मिक्सरचं. आपल्याला शेकर बिकर नाही, देसी भांडी वापरायची आपण. चला पटकन मी भांडी धुतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, मी ॲपल आता बारीक बारीक पीस केलेले आहे, ह्याच्यामध्ये टाकतो ग्राइंडरमध्ये. मग त्याच्यानंतर आपण आपले बनानाज कट करायला घेऊयात. जास्त तुम्हाला वाटतं जास्त होईल याची? I don't think so जास्त होईल. चला बघूया आपण केवढी होईल तेवढी करूयात. मित्रांनो, दोन बनाना घेतलेत मी. आता ह्यांचं काही साफ करायची गरज नाही, यांना ना धुवायची गरज आहे. त्याला पटकन मी काढतो याच्यावरची साल याची आणि मग ह्यांना बारीक बारीक तुकडे करून ह्यांचे पण ह्यांना पण टाकतो त्याच्यात. वेट, ओके, हे झालं. पटापटा करतो जेणेकरून माझा पण टाईम वाचेल. ओके, तर ह्याचं पण काम झालं. तर ह्यांना पण आपण टाकूयात ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये मला तर वाटतं आपण आहे ना दोन राऊंडमध्ये करूयात. थोडंसं आधी बाहेर काढूयात आपण, पाहिजे डबल बनवतो. हे जरा जास्त झाले आहेत. सो त्यांना मी अर्धी बाहेर काढून ह्याच्यावरती ठेवतो. आधी अर्ध्याचं बनवतो, मग अर्ध्याचं बनवतो. ओके, तर मित्रांनो, मी आता अर्ध बाहेर काढलं आहे आणि अर्धा त्याच्यामध्ये ठेवला. त्याच्यामध्ये आपण पटकन दूध ॲड करूयात.
मला केळी नाही खायचं, मला फॉस्फरस झालं ना, सोडियम, पोटॅशियम, पोटॅशियम.
क्या बात है यार.
घेऊ का मी?
मस्त आहे.
मित्रांनो, आता मी बनवलेली स्मूदी बघा, ग्लास भरून बनवली मी माझ्यासाठी, मला भूक लागलेली म्हणून. ह्याच्यामध्ये मी चॉकलेट सिरम, दही, साखर, केळं आणि सफरचंद आणि अजून काय टाकलंय बरं, दूध टाकलंय बस. सॉस टाकलंय, मी बनवलंय, पिलं झालं. याच्यामध्ये मला ना चॉकलेट सिरमची थोडीशी कमी जाणवते, थोडंसं चॉकलेट सिरप कमी पडलं आहे असं मला वाटतंय. तर पुढच्या जेव्हा बनवेन त्यामुळे थोडंसं अजून टाकेन तो चॉकलेट सिरप. मस्त झाली. मी एक गोट पिऊन बघतो थांबा. मी अजून फक्त एकच चमचा पिऊन बघितली, टेस्ट कशी आहे पिऊन बघतो थांबा कशी झाली आहे. मध्ये मध्ये चॉकलेट सिरपची टेस्ट येते, मध्येच दह्याची टेस्ट येते, मध्येच चॉकलेट आणि बनाना मिल्कशेकची चव येते, मस्त लागते. तर दरवेळेस असं वेगळ्या वेगळ्या फ्रुट्स बनवून, यावेळेस बनाना आणि सफरचंदाचा बनवला, पुढच्या वेळेस स्ट्रॉबेरीचा बनवेन, ब्लूबेरीचा बनवेन, सीताफळाचा बनवेन, असं वेगळं वेगळं बनवून पिईन, भारी वाटतं. तुम्ही असं पिझ्झा कधी कधी बनवून.